नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या टू यमी फॉर टमी या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जी रेसिपी बघणार आहोत त्याचं नाव आहे गव्हाच्या पिठाचे पॅनकेक. चला तर मग बघूया यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते. गव्हाच्या पिठाचे पॅनकेक करण्यासाठी आपण इथे घेतलेलं आहे एक वाटी गव्हाचं पीठ, एक लहान केळं मॅश करून घेतलेलं आहे, एक कप दूध जे आपण इथे गरजेप्रमाणे वापरणार आहोत. इथे मी एक टेबलस्पून बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि अर्धा टेबलस्पून बेकिंग सोडा, दोन चमचे साखर घेतलेली आहे आणि दोन चमचे मध घेतलेला आहे. मध आपण पॅनकेकवरती टेस्ट वाढवण्यासाठी म्हणून घालणार आहोत. मधाच्या ऐवजी आपण चॉकलेट स्प्रेड किंवा चॉकलेट गनाशचा सुद्धा वापर करू शकतो किंवा जे व्हिप क्रीम असतं ते सुद्धा पॅनकेकबरोबर सर्व केलं जातं, तर आपण त्याचाही वापर करू शकतो जर ते अवेलेबल असेल तर. बघूयात आता कृती. आता सगळ्यात आधी आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मॅश केलेलं केळं, दूध आणि साखर एकत्र ग्राइंड करून घेणार आहोत आणि मग त्या प्युरीमध्ये गव्हाचं पीठ आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे. आता सगळ्यात आधी आपण जे केळं आणि दूध एकत्र करून मिक्सरमधनं वाटून घेतलं होतं ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ आपण घालणार आहोत आणि जे आपण बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा मापाप्रमाणे घेतलं होतं ते आपण ह्याच्यामध्ये एकत्र करायचं आहे. आता गरजेप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये दूध घालत राहणार आहोत आणि ह्याची फ्लोईंग कन्सिस्टन्सी येईपर्यंत हे मिक्स करायचं आहे. आपण जेवढं दूध घेतलं होतं एक कपभर ते पूर्ण वापरलं आहे मी आणि शिवाय अजून दोन छोटे चमचे दूध मी वरती घातलं आहे, त्याच्यामुळे अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे. आता आपण हे दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे आणि मग ह्याचे पॅनकेक करायचे. आता आपण एक तवा तापत टाकणार आहोत आणि त्याच्यावरती आपण हे पॅनकेक भाजून घ्यायचे आहे. थोडंसं तूप घातलं आहे मी इथे आणि पॅनकेकचं हे बॅटर आपण टाकून घ्यायचं आहे. डोशासारखं ते पटकन तव्यावरती स्प्रेड होत नाही, गव्हाचं पीठ आहे त्याच्यामुळे आपल्याला अलगद हाताने ते स्प्रेड करायचं आहे. आणि आपण बघू शकतो इथे छान त्याला जाळी आलेली आहे पॅनकेकला. पॅनकेक फ्लफी असतात, थोडेसे जाडसर असतात, ते फार पातळ नसतात, त्याच्यामुळे आपण सुद्धा त्याच पद्धतीने तव्यावरती ते पीठ पसरवलेलं आहे आणि त्यावरतून थोडंसं तूप घालून आपण ते छान भाजून घ्यायचे आहेत. आपण उलटून घेऊयात. छान गोल्डन ब्रा ब्राऊन कलरवरती भाजून झालेला आहे.
पॅनकेक हे जनरली एगलेस नसतात, म्हणजे त्याच्यामध्ये एगचा वापर केलेला असतो. मग जे लोक एग खात नाहीत, जे व्हेजिटेरियन आहेत, त्यांच्यासाठी हे असे गव्हाचे केळं घालून केलेले पॅनकेक हा खूप छान आणि हेल्दी ऑप्शन आहे. मुलांना पण हे पॅनकेक खूप आवडतात. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण मध किंवा चॉकलेट स्प्रेड, चॉकलेट गनाश वगैरे वापरून जर हे सर्व केले किंवा जर काही लोक बेकिंगमध्ये असतील तर त्यांच्याकडे व्हिपिंग क्रीम, व्हिप केलेलं क्रीम अवेलेबल असतं, त्या व्हिपिंग क्रीमबरोबरसुद्धा हे पॅनकेक सर्व केले जातात. जे ऑथेंटिक पॅनकेक आहेत त्याच्यामध्ये मैदा वापरला जातो, पण आपण इथे गव्हाचं पीठ वापरलं आहे, त्याच्यामुळे थोडासा ब्राऊन कलर आलेला आहे डार्क, पण टेस्ट वाईज हे पॅनकेक खूप छान लागतात. तुम्ही नक्की करून बघा आणि मला सांगा तुम्हाला ते कसे वाटले ते. आपले हेल्दी पॅनकेक्स रेडी आहेत, खूप छान टेम्पटिंग दिसत आहेत. आपले हेल्दी पॅनकेक रेडी आहेत. तुम्ही पण नक्की करून बघा आणि मला तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या नक्की कळवा आणि रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा. तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींबरोबर, रिलेटिव्सबरोबर ही रेसिपी शेअर करा आणि जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.